घ्या ना, घ्या. देवाक्का, घ्या की पव. काय झालं? नाही, जास्तीचे शेंगदाणे घातलेत, बटाटा बी घातलाय. हो, घ्या ना. देवाक्का, गरम का? वाईट थांबा, गरम करून आणते ना मी. ते- दे- देवा देवाक्का, आव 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 देवा. बाई, पव्यात पण किती नखरे बाईची, कमाल आहे. गेली का? गेली ब्याद एकदाची. काय करावं बाई तुझं? हम्म किती नखरे. नाही, मी आहे म्हणून सहन करते असं वाटते हिला. साधी बोळी वाटते ना मी. माझं कसं आहे माहितीये का, गोगल गाय आणि पोटात पाय. पोटातल्या तीन तीन पोरी फक्त पोरी आहेत म्हणून मारून टाकलेस देवाक्का. माझ्या आनंदावर विरजण घातलंस ग. नाही तुझं श्राद्ध घातलं ना तर नावाची तृप्ती नाही मी. <laughs> घे ना, घे ना, मिरवून घे. किती मिरवशील, घे मिरवून. तू देवाक्का आहेस ना, मग तुझ्यानंतर अक्का मीच आहे. विसरतीस तू. आणि एकदा का अक्का झाले ना मी, मग रुबाब बघ माझा. हं? लय भारी रुबाब असणार आहे बघ. ऑर्डरी सोड नशा ऑर्डरी. ए काय बना, चल आणि तर चपला आण माझ्या. हा, आणि काय ग काशे, जेवणाचं काय? हा, कुठं आहे? काय गोंधळ चाललाय? लवकर कामाला लागा. रुबाब बघायचा माझा, अक्काचा, तृप्ती अक्काचा. आले आले.